महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
चैत्र उजाडला की निसर्ग कूस बदलतो आणि दुपारच्या रखरखत्या उन्हासोबत संध्याकाळची गार कातर वेळही येते. आणि मग एके दिवशी पहाटे एका काठीला आंब्याची डहाळी, उलटा गडू लिंबाची डहाळी आणि गोड साखरेची माळ लटकते. gudhi padwa येतो आणि नववर्ष साजरं होतं. या संपूर्ण सणात अबालवृद्धांना भुरळ घालते ती साखरेची माळ. सणातला गोडवा सर्वांच्या एकत्र येण्यानं दुप्पट करणारी ही माळ अनेक रंगात सजते आणि गुढी उतरताच सगळ्यांच्या मुखांना गोड बनवण्यासाठी तयार होते. या गोड माळा बनवणारं एक कुटुंब सोलापुरात आहे. सणाला गोडवा देणाऱ्या माळा बनवण्याचा व्यवसाय करणारी ही त्यांची दुसरी पिढी आहे. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ गावच्या सोमशंकर घोंगडे यांच्या या पिढीजात व्यवसायाबद्दल जाणून घेऊया या स्पेशल स्टोरीतून. सोमशंकर घोंगडे, गाव बीबी दारफळ, व्यवसाय साखरेच्या माळा तयार करणं. एकोणीसशे बहात्तर साली साखरेपासून माळा तयार करण्याच्या या व्यवसायाची सुरुवात सोमशंकर घोंगडे यांच्या वडिलांनी केली. एक लघु उद्योग आपल्या जगण्याचं साधन बनेल अशी सामान्य अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा व्यवसाय उभा केला होता.
नमस्कार, माझं नाव सोमशंकर शिवाजी घोंगडे. हा साखर साखरेपासून गुढीपाडव्यानिमित्त जे साखरेचे हार लागतात त्याची सुरुवात एकोणीसशे बहात्तर सालापासून माझ्या वडिलांनी केली. त्यावेळेस त्यांना आर्थिक सोर्स कुठलाही नव्हता, त्याच्यामुळं जगण्याचं साधन म्हणून एक लघुउद्योग उभा केला. तो लघुउद्योग पैशाअभावी कधी म्हणजे आर्थिक अडचण होती वडिलांना जास्त, मग जगण्यासाठी हा उद्योग उभा केला. त्याला आकार द्यायचं काम माझ्याकडून झालं की आर्थिक उन्नती असेल किंवा लागणारा पैसा, वेळ. त्यावेळेस भट्टी होती लाकडाची, आज आधुनिक पद्धती आली, त्याच्यामध्ये गॅस आला आणि त्यावेळेस एक पोत्याचं करत होतो, आता दहा दहा पोत्यापर्यंत गेलो आहे. त्याच्यामुळे याच्यातून चांगलं उत्पन्न मिळत आहे, त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह देखील चांगल्या पद्धतीने होतो.
बाजारातल्या इतर माळांमध्ये असणारे गंधक, चुना यांसारखे रासायनिक घटक आपल्या माळेमध्ये नाहीत. आम्ही फक्त साखर वापरतो आणि म्हणूनच आमच्या माळा मऊ असतात, अशी आपल्या साखर माळेची वैशिष्ट्य सोमशंकर घोंगडे सांगतात.
डिझाईन वेगवेगळे आहेत. मग आता हे हे एका फुलाची आहे, काही सोनचाफ्याचे आहेत, असे म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनचे हार आपण करतो. सात प्रकारची डिझाईन आहे.
आता याचं मार्केटिंग कसं करता?
मला मार्केटिंगची आवश्यकता नाही, मी बीबी दारफळपुरताच करतो हार. पूर्वी आमचे वडील हे आसपासच्या दहा खेड्याला इथून घेऊन जात होते, म्हणजे आम्ही कधी वाहतूक किंवा मार्केटिंग करायला गेलो नाही.
साधारणपणे किलोमागे मला पंचेचाळीस रुपये खर्च येतो आणि याचा नफा किलोमागे एकशे वीस रुपये येतो असं घोंगडे सांगतात. रंगपंचमीच्या दिवशी घोंगडे माळा बनवायला सुरू करतात. त्यांना या कामासाठी दहा दिवस मिळतात. किराणा दुकान आणि शेती या इतर व्यवसायांसोबत ते माळा बनवण्याच्या कामाला प्राधान्य देतात.
पर किलोला नऊशे ग्रॅम हार निघतो. एक किलो जर आपण साखर घेतली, शंभर ग्रॅम पण आपल्याकडंच राहते, पण ह्या चुऱ्या चुरा ह्या पद्धतीत राहते, वेस्टेज जाते दहा ग्रॅम. त्याचे हार बनू शकत नाही, हार हे नऊशे ग्रॅमचेच बनू शकतात. मॅन पॉवर कमी असल्यामुळं मी तीनशे ते चारशे किलो एवढेच करतो. करायला गेलं तर पाच टन पण कमी पडतील. कॉस्टिंग साखर आहे बेचाळीस रुपये किलो, त्याला पर किलोला एक साधारण माझ्या अंदाजे तीन रुपये खर्च येते, म्हणजे पंचेचाळीस रुपये. बाजारात एकशे वीस रुपये किलो हा विकला जातो. रंगपंचमी दिवशी मी स्टार्ट करतो, म्हणजे दहा दिवस मला सापडतात. पण माझा किराणा, कापड आणि शेती या व्यवसायामुळे मी आठच दिवस हार करतो, उरलेले दिवस मला माझे धंदे करायला लागतात. याची कमीत कमी ह्या उद्योगातून मिनिमम डबल ते मॅक्झिमम टिबल मी करतो पाच पोत्याचे. पाच पोत्याचे होतात चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये. ग्राहक अत्यंत आनंदाने आणि माझ्याच हाराला पसंती देतात.